मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्यावर कायदा करत त्याला मान्यता न दिल्यानं मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची प्रकृती आता ढासळत आहे अशातच मोठी बातमी समोर आहे राज्य सरकारने मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलंय त्यामुळे मनोज जरांगे यांनी अर्धी लढाई आता जिंकलीय मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी मंगळवार वीस फेब्रुवारी रोजी विधिमंडळाचे एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यास आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते तर मागासवर्ग आयोगाने अहवाल दिला असून तो स्वीकारून तुम्ही त्याचे कायद्यात रुपांतर करा यासाठी विशेष अधिवेशन बोलवा सरकारने दोन दिवसात तातडीने अधिवेशन बोलवावं आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या त्यांची व्याख्या करावी मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार आणि उपचार अन्न पाणी काही घेणारच नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले होते दरम्यान मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे मनोज जरांगे यांच्या नाकातून रक्त आलं होतं त्यासोबतच त्यांचं पोटही दुखू लागलं होतं धाराशिव परळी हिंगोली नगर बारामती लातूर आळंदी आणि बीड मनमाळसह राज्यात ठिकठिकाणी मराठा आंदोलकांनी कळकळीत बंद ठेवत सरकारलाच अल्टिमेटम दिले होते लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आणखीन तीव्रपणे आंदोलन करू असा इशारा दिला होता